प्रभाकर भाऊ जाधव शिर्डी लोकसभा मतदारसंघातून रणशिंग फुंकण्याच्या तयारीत. चाळीसगाव तालुक्यात दोन वेगवेगळ्या गटात जिल्हा परिषद सदस्य तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती व बेलगंगा सहकारी साखर कारखान्यात संचालक पदाची धुरा सांभाळत 2004मध्ये चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात आमदारकीसाठी अपक्ष उमेदवार म्हणून काट्याची टक्कर त्यांनी दिली होती. त्यांची हीच ओळख संपूर्ण तालुक्यात नावारूपास आहे. त्यांची लोकप्रियता व विविध पदांवरील असलेली पकड व राजकीय अनुभव पाहता सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघ राखीव असल्याने प्रभाकर भाऊ जाधव हे श्री स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी लोकसभा मतदारसंघातून रणशिंग फुंकण्याच्या तयारीत दिसत आहेत. याबाबत जाहिरात फलक देखील सध्या शिर्डीत झळकत असून दिनांक 26 रोजी प्रभाकर भाऊ मित्रमंडळ तसेच जय बाबाजी भक्त परिवाराच्या सहवासात विचार विनिमय सभा आयोजित केली आहे. डॉक्टर मल्हारी आवारी जिल्हा सेवक, डॉक्टर नामदेव बेंद्रे जिल्हा सहसेवक, ऋषिकेश वैद्य जिल्हा सहसेवक, तालुका सेवक दिनकर गडाख, रमेश ठोंबरे, दत्ता देवकर, केशव चिंदे, तुळशीराम कथले, नाना डोंगरे, किशोर लोखंडे, नाना ठोसर, शिवाजी सापिके, मीनानाथ नवले, गंगाधर ढोके, गुरुबंधू यशवंत गायके, सखाराम वरपे, ॲडव्होकेट बाबासाहेब मुठे, सुदाम शेडके, लक्ष्मण गडाख, नामदेव कुलधरण, सकाहरी भवर, डॉक्टर गोकुळ मुठे, आप्पासाहेब पडोळे, हौशीराम जोरवेकर, विष्णू गडाख, पूजाहरी गडाख, मारुतीभाऊ जोंधळे, दिगंबर जोंधळे, विकास आमरे आदी उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
स्वामी यांचे शिष्य श्री शांतिगिरी महाराज यांचा भक्त परिवार महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आहे. श्री शांतिगिरी महाराज यांचा नेहमीच संकल्प राहिला आहे की शुद्ध चारित्र्याचे नागरिक निर्माण झाले पाहिजे. त्या दृष्टीने त्यांनी गुरुकुल शाळा, कॉलेजेस चालवले आहे आणि अनेक ठिकाणी त्यांनी घडवलेले विद्यार्थी आज एक चांगले नागरिक म्हणून कार्य करत आहेत. लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा या अंतर्गत राजकारणात देखील एक चांगले व्यक्तिमत्व तयार व्हावेत आणि देशाच्या विकासात त्यांचा हस्तक्षेप, हातभार असावा, या दृष्टीने त्यांनी एकूण 7 लोकसभा मतदारसंघात सन 2024च्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याचा संकल्प केला आहे. त्यात ते स्वतः नाशिक येथे उमेदवारी करणार असून मला शिर्डी येथून निवडणूक लढवण्याचा त्यांनी आदेश दिलेला आहे. त्या आदेशांतर्गत उद्या दिनांक 25 एप्रिल रोजी मी स्वतः उमेदवारी अर्ज राथा येथे भरणार आहे आणि पुढील दिशा ते स्पष्ट करतील. त्यांच्या आदेशानुसार प्रचार आणि सभा हे कार्यक्रम होतील. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.